त्यांनी पहिला सरपंचाला हात दिला. पुढच्या वर्षी तुमचीच खुर्ची धोक्यात. जर लग्न नाही लावून दिलं तर तुमच्या खुर्चीचं काही खरं नाही बघा. बापू, लग्न झालंय का? करायचंय का? करायचंय का नाही? तोंडाने सांगा, असं ऐकू येत नाही. करायचं ना? या, ज्यांना खेळायचं त्या वहिनी या इकडं, पाठीमागे थांबायचं, या इकडे पुढे या. आमचा एक चित्रपट येणार आहे, अजून चित्रपट आला नाही. तर यांना बाप्पू बाप्पू म्हणले, मी म्हणलं आमच्या पिक्चरचं नाव ह्यांना कसं माहीत झालं? तर आमच्या चित्रपटाचं नाव आहे लढ बाप्पू. त्याच्यामध्ये सयाजी शिंदे हे बाप्पू आहेत. सयाजी शिंदे सगळ्यांना माहिती असतील. सयाजी शिंदे दिल्लीत गोंधळ, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा चित्रपटामधील कॅरेक्टर आहेत सयाजी शिंदे. ते तसंच चित्रपट आहे. त्या चित्रपटामध्ये बापूला चार कलाकार असतात, ते प्रत्येक इलेक्शनमध्ये उभं करतात आणि प्रत्येक इलेक्शनमध्ये पाडतात. ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंत बापूला सगळे इलेक्शन लढायला लावतात आणि पाडतात. तर यांचं नाव बापू निघालं, म्हणलं आमच्या चित्रपटामध्ये पण बापू आहे. मग यांचा विषय मला कळाला, बिचाऱ्याचं लग्न झालं नाही आणि लग्नासाठी मुलगी बघतोय, अजून मुलगी भेटली नाही. जर तुमच्या कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल, आता महिला भरपूर आहेत, महिलांना ते सुईरपण जमवता लई येतं. म्हणून बापू, तुमचं सुईरपण कुठं कुठं जमतं?
कुठेच नाही आलं. कुठेच नाही आलं.
कुठलं झालं नाही का? नाही, पण कुठली चालती बायको? कुठली पण?
कोण?
हा, बिगुन.
कोण?
मासे आवडतात का काय? मासे खाता का? हा, तरीच. पण एक मिनिट या. हे बघा, लग्न जमवताना मध्यस्थी माणूस विचारतो, हळदीच्या डागाची चालेल का?
चालेल.
बर, लग्न झालेली असेल, बिना लेकरा बाळाची असेल तर चालेल का?
नाही.
लग्न झालेली नको, हळदीच्या डागाची चालेल. एखादी डिवोर्स झालेली असेल तर? नवी खोरीच पाहिजे. काय बोंबलायचं बाबा, आर्टिशियल तुला ये बाबा. हळदीच्या डागाची चालेल म्हणते, पण लग्न झालेली नको. मिळेना गेल्यास एक लेकराची आई असली तरी करून घ्यावं लागती, चालेल का? हो म्हणते. मोबाईल आहे का मोबाईल? बघू कोणाकोणाचे फोटो आहेत मोबाईल मध्ये? नाही. व्हॉट्सअप वापरता का? मी यांना दोन चार पोरींचे नंबर देऊन जातो. व्हॉट्सअपवर चॅटिंग करता का?
करता का नाही? किती झालं शिक्षण?
दहावी.
दहावी?
सहावी.
सहावी. चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. करताल ना टायपिंग बिपिंग? मग तिकडनं पाठवलं तर तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी विचारायचे, ते प्रॉब्लेम होणे. बाप्पू काळजी करू नका, खंडोबाची यात्रा आहे, यात्रेच्या स्टेजवरती आलेत ते. आणि जर खंडोबाच्या मनात असेल तर तुमच्या नावची एक म्हाळसाबी असेल आणि एक बाणू सुद्धा असेल. एकदा बाप्पूसाठी टाळ्या वाजवा. एक नाही बाप्पू, बाप्पू एक नाही, मल्हारी दोन बायकाचा लाडका. त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा एक नाही, नव्या कोऱ्या बिना लग्नाच्या बिना हळदीच्या डागाच्या दोन मिळतील, काळजी करू नका. चालतील का? चालतंय म्हणा. जर समजा बापू लग्न झालं, दोन बायका मिळाल्या, ऐका, दोन बायका मिळाल्या, दोघींना काम काय लावणार?
खुरपायला.
हा?
खुरपायला.
बाबो, खुरपायला. इकडे या, आपल्याला शेती किती बापू? किती एकर? एकच एकर आहे ना, मग दोघी जणी खुरपायला कशाला? हे बघा इकडे मी तुम्हाला आयडिया सांगतो. एकीला खुरपायला पाठवायचं आणि एकीला घरी थांबवायचं.
चालते.
चालतंय काय? हे असा विचार पाहिजे म्हणून तुमचं लग्न होईल नाही. हे बघा काय करायचं, एकीला
एक घरी.
एक घरी आणि एक रानात.
रानात.
म्हणजे तुम्हाला भूक लागली, स्वयंपाक बिपाक बनवायला लागेल नाही एखादी?
चालते.
चालतंय ना, पण दोनच पाहिजे.
दोनच पाहिजे.
असं एकीचा प्रॉब्लेम. इकडे या बापू, लोकांना एक भेटणार. हे चार पाच जण बसले बघा, यांचे चेहरे पहिले तुम्ही दोन दोन करायचा म्हणल्यास त्यांचं काय व्हायचं? ते म्हणले "अहो, माझ्या हिशाची मी एक बापून नेली." तेव्हा ते म्हणते, तेव्हा तेव्हा ते कोण आहे, ते कोण आहे?
होय.
बापू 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 जाऊ नका, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. बापूंचं लग्न 100% व्हावं. महिलांनी प्लीज बापूसाठी आहे ना, कुणाची असेल एखादी गोरगरिबाची शेती आहे त्यांना करून खाणार, मला वाटत नाही त्याला व्यसन असेल. दिसायला थोडाफार असा तसा आहे, पण ठीक आहे, ईश्वराने त्याचाही जोडा कुठेतरी बांधलेला असणार आहे, त्याला कुठून ना कुठून मिळणार आहे. माता भगिनी तर खूप आहेत आणि एखादी गोरगरिबाची असती, बिना शेतीची असती, तिला वडील नसतात, काहीतरी अडचण असते, आई नसते, अशी जर कोणाची मुलगी असेल तर तुम्ही सरपंच आहेत, सरपंचाशी संपर्क साधा, बाकीचे लोक आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. एखादी गरिबाची मुलगी असेल तर तिचाही संसार होईल, तिचंही आयुष्य बसेल आणि याही बिचाऱ्याला बायको मिळेल. मी एखाद्या वेळेस बोलण्याच्या भावनामध्ये काही बापूंना बोललो असेल, कोणाला वाईट वाटलं असेल तर मला क्षमा करा. परंतु आमचा ज्यावेळेस चित्रपट येईल त्याचं बापू काही खरं नाही बाबा, तुम्ही जिथे जिथे जाता तिथे तिथे स्टेज गाजवता. तुम्ही जिथे जिथे जाता तिथे तिथे स्टेज गाजवता. अहो, माणसं तर सोडाच, पण तुम्हाला पण साऊंड सुद्धा शिट्टे वाजवतो. तर तुमच्या कुणाच्या संपर्कात असेल एखादी गरीबाची मुलगी तर नक्कीच यांच्याशी संपर्क साधा, तुम्ही इथल्याच गावातले असाल तर, आणि त्या बिचाऱ्याचं लग्न करू. धन्यवाद बापू. सांगितलंय, पुढच्या वेळेस तुमची बायको आली की तुम्ही आणि बायकोनी दोघांनी स्टेजवर यायचं जोडीनं. हा, का शेतात पाठवता? नाही नाही नाही, आता नाही. रात्रीचं शेतात नका पाठवू. हा, अंधाराचे बिबट्या बिबट्या फिरतील. जावा, आरामाने जावा.